कशी असेल चेन्नई सुपर किंग्सची खतरनाक प्लेइंग 11? कोणाला भेटणार संधी आणि कोणाला भेटणार डच्चू? तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, चेन्नई सुपर किंग्सची खतरनाक प्लेइंग 11 आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, 22 मार्चपासून IPLला सुरुवात होणार आहे. 22 मार्चला IPLचा पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीममध्ये होणार आहे. IPLचा दुसऱ्या दिवशी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा या IPLचा हाय व्होल्टेज सामना होणार आहे. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सची प्लेइंग 11 आपण पाहूया. चेन्नई सुपर किंग्सकडून डिवॉन कॉन्वे आणि ऋतुराज गायकवाड हे सलामीला येतील. तर एक बाद झाल्यानंतर चेन्नई सुपर किंग्सकडून राहुल त्रिपाठी, चौथ्या क्रमांकावरती शिवम दुबे, पाचव्या क्रमांकावरती दीपक हुड्डा, सहाव्या क्रमांकावरती रवींद्र जडेजा, सातव्या क्रमांकावरती सॅम करन, आठव्या क्रमांकावरती महेंद्रसिंग धोनी, नवव्या क्रमांकावरती रविचंद्रन अश्विन, 10व्या क्रमांकावरती नूर अहमद आणि 11व्या क्रमांकावरती चेन्नई सुपर किंग्सकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खलील अहमद येईल.